हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनस्वी, तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला आता स्वामींच्या दर्शनाला जाऊन येऊ जरा.
काय घालायचं ते?
आम्ही चाललो.
नाटक नको. हे टोचतंय ना ते.
<laughs> बुटं बदलायची आहेत म्हणून नाटकं चालू आहेत ना हो? हां, ती पोरगी पण आहे ना.
मॅचिंग पाहिजे ड्रेस असा तर मग सँडल त्याचे.
हां हा ड्रेस आहे तसं सँडल हवेत तिला. पोरीचं नखरं विचारायचं नाही, जसं बूट जसे कपडे तसे सँडल.
त्याला काय वाटत ना.
स्वराचं तर तसं आहे. लई चांडी आहे पोरगी आणि म्हणते का टोचतंय बुटं टोचतंय. बुटं बिटं काय टोचत नव्हते तिला, तिला सँडल चेंज करून हवे. चला तर तुम्ही पण या आणि स्वामींचं दर्शन घ्या. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण आता स्वामींच्या इथं. हे पहा, आम्ही आलो स्वामींच्या मठात दर्शनाला जाऊन. आणि का गेले होते ते पण मी तुम्हाला उद्या नक्की सांगेन कशासाठी गेले होते. आता करते मी चपात्या. रात्रीचे वाजलेले दहा वाजलेत, आम्ही आलो, चपाती गेले, स्वराजप्पा बाहेर गेले. आता जेवायचं, तर या तुम्ही पण जेवायला. चपाती करायची होती, बाकी सगळं स्वयंपाक करून मी गेले होते. तर माझं भाकरीचं चाललं होतं, तर स्वराचं चालू होते चपाती हवे. आणि शक्यतो स्वराजप्पांना भाकरी जास्त नाही आवडत, चपाती करावी लागली. तर या तुम्ही पण जेवायला आता. आणि नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा की का आम्ही स्वराज स्वामींच्या मठामध्ये आज गेलो होतो, कशासाठी गेलो होतो, तर नक्की पहा तुम्ही. चपक्क चपक्क शिवांचं चालू आहे आणि हे इथंच असतंय, स्वयंपाक करताना इथंच असतंय, त्यामुळे याच्याकडे लक्ष देणं पण तेवढंच गरजेचं आहे. है ना शिव? शिव तुझ्याकडे लक्ष देणं जरूर आहे ना. हा हाय कर, हाय श्री स्वामी समर्थ करा.
हाय.
श्री स्वामी समर्थ.
मठात बसून असंच ओरडत असते, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ फक्त आहे ना. शिव कसा कसं ओरडतो तू? हम्म असंच असतंय चालू त्याचं ओरडणं, श्री स्वामी समर्थ है ना, स्वामी स्वामी मी आलो <laughs> असा गेला ना की असं ओरडत जातो, स्वामी स्वामी मी आलो
हॅलो.
मी आलो मी आलो. हे त्याचं चालू असतंय कधी पण तिथे गेल्यावरती. हे तर दीदी आमची उभी कुठे, शिव हात खाली कर. दीदी आहे. इथे आहे चपाती, चपात्या झालेल्या आहेत आमच्या. आता पप्पा जरा दुकानावर गेलेत, मग आले की जेवायला बसायचं आहे ना सरा, जेवायला बसायचं आता है ना.
हा हा पप्पा आल्यावरती
पप्पा आल्यावरती जेवायला बसायचं. हम्म व्हिडिओ पहा, लाईक करा आणि
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you. आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा है ना, है की नाही?
हो
नको नको तू नको करू, तू केलं की संपला विषय माझ्या जीवनाचं. हा थोड्या दिवसांनी मोठा झाला की तू कर. हा दीदी शाळेत गेली ना तू स्वयंपाक कर सगळा, करणार का?
करून ठेव.
आणि शिवांश खरंच करेल, कारण प्रत्येक गोष्ट आहे ना, चपातीचा पीठ घेतलं तरी इथे चपाती लाटायची आहे बघा, आणि लसणी सोलून देणार, कोथिंबीरी साफ करणार, ह्या सगळ्या गोष्टी करतो सगळा सगळा.
थांब थांब थांब.
जशी स्वरा लहानपणी चपाती पण ती पूर्ण भाकरी पण थापते, छोटी तिच्या पा पोलपाटावरती ना भाकरी पण थापते. तसा शिवांश पण पीठ घेतो पण त्याला जमत नाही अजून, थापतो पण त्याला जमत नाही. स्वरा भाकरी थापते, स्वराला चपाती लाटता येते छोटीशी.
मी त्यात
पण काय आहे ना आता शाळा म्हटल्यावरती तेच नाही. आता मी पण आता खेळायला म्हटल्यावरती एकाला दिला की दुसऱ्यालाही त्या गोष्टी द्याव्या लागतात.
आ आ थांब थांब.
आता स्वराला दिलं कराय की त्यालाही ते द्यायचं, आणि तेवढ्या घरभरचा पसारा उचलायचा, अगदीच घरात पडलेला पण उचलायचा, आणि जो शिवांश करेल तो पण उचलायचा. मग त्यापेक्षा मी एकालाही देत नाही आता. स्वरा होती एकटी, ए नको बाबा, स्वरा एकटी होती तेव्हा मी द्यायची तिला पीठ, तर ती चपाती करायची संध्याकाळची, भाकरी करेल तेव्हा भाकरी पण थापायची माझ्याबरोबर. त्यामुळे आत्ता नाही शक्य होत. हे भारी आहे, हे करण्यात भारी आहे, स्वयंपाक एक नंबर आहे. हे पहा,
त्या दिवशी मी बनव
भाजीत काय टाकायचं ते त्याला विचारा, हे टाक ते टाक ते टाक, सगळं दाखवणार काय काय टाकायचं ते. आणि नक्की मोठं होऊन तो काहीतरी करणार आहे आणि उद्योग. तो गोलू आहे माझा.
मोठं होऊन काय काय उद्योग करणार?
हम्म स्वराला आमच्या व्हायचंय डॉक्टर, त्यामुळे स्वराला खूप शिकायचंय, खूप पढाई करायची आहे तिला, है ना स्वरा?
डॉक्टर.
काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर. आणि म्हणते मी माझ्या भावाला पोलीस बनवणार आहे. ओय गोलू,
पोलीस बनवणार मी.
ती म्हणते मी माझ्या भावाला, तिला व्हायचंय पोलीस, पण म्हणते माझी उंची छोटी आहे ना, मग मी डॉक्टरच ठीक आहे आणि माझ्या भावाला बनवते मी पोलीस असं म्हणते.
मी डॉक्टर झाले ना.
म्हणजे ते म्हणणं आहे की स्वप्न बदलतात, पण स्वरा जेवढा लहान होती ना तिथपासून तिचं एकच स्वप्न आहे, मी डॉक्टर होणार. आणि तिला आता कळतं उंची लागते मोठी पोलीस व्हायचं असेल तर. तर ती म्हणते माझी उंची नाही ना, शिवांश उंच होईल, मग शिवांशला आपण पोलीसमध्ये घालू आणि मला डॉक्टर व्हायचे तर व्हायचंच आहे. ते आता स्वामींची कृपा, स्वामींना जे योग्य वाटेल ते स्वामी करणार आहेत, ते आपण म्हणून काही होत नाही.